पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घरफोडी करणाऱ्या चार आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातील एक लाख शहात्तर हजार रुपये किमतीच्या दोनशे वीस किलो वजनाच्या तांब्याच्या तारा व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण दोन लाख एक्क्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल राजाराम पोलीस ठाण्याच्या शोध पथकाने मध्यरात्री हस्तगत केला. अमृत अप्पासाहेब किल्लेदार, वय पस्तीस, राहणार एकशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन ए, महावीर गार्डन शेजारी, नागाळा पार्क, कोल्हापूर यांचा स्क्रॅपचा व्यवसाय आहे. त्यांचे स्क्रॅपचे godown isolation hospital, Nehru Nagar, Kolhapur येथे आहे. या स्क्रॅप गोडाऊनमध्ये अमृत अप्पासाहेब किल्लेदार यांनी सी पी आर हॉस्पिटल, कोल्हापूर येथील खराब झालेली मशीन खरेदी केली होती. या मशीनमधील तांब्याच्या तारा काढून गोणीमध्ये भरून गोडाऊनमध्ये ठेवल्या होत्या. त्या गोडाऊनचा लोखंडी दरवाजा उचकटून तांब्याच्या तारांनी भरलेली पोती अज्ञात चोरट्यांनी लंपास केली होती. याबाबतची फिर्याद अमृत किल्लेदार यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात दिली होती. राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन चंदन व देवानंद बल्लारी यांना त्यांच्या खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार सुभाषनगर व राजेंद्रनगर येथे राहणाऱ्या काही व्यक्तींनी ही चोरी केली असल्याची माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सूरज इंद्रेकर, नितीन शिंदे, दोघे राहणार सुभाषनगर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे या चोरीबाबत कसून चौकशी केली असता त्यांनी त्यांचे साथीदार सचिन गवळी राजेंद्रनगर, राकेश उर्फ हरीश पोळ राहणार जवाहरनगर असे या चार जणांनी मिळून आयसोलेशन हॉस्पिटलजवळ असलेल्या स्क्रॅप गोडाऊन फोडून त्यातील तांब्याच्या तारांनी भरलेली पोती चोरी करून मोटरसायकलवरून घेऊन गेले होते. या सर्व आरोपींनी चोरी केल्याची कबुली दिल्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक लाख शहात्तर हजार रुपये किमतीच्या दोनशे वीस किलो वजनाच्या तांब्याच्या तारा व गुन्ह्यात वापरलेली एक लाख पंधरा हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली असा एकूण दोन लाख एक्क्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिक्के यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सचिन चंदन, सहाय्यक फौजदार समीर शेख, पोलीस कॉन्स्टेबल विशाल शिरगावकर, सुशांत तळप, अमोल पाटील, नितीश बागडी, राजाराम चौगले, देवानंद बिल्लारी, अरुण सरदेसाई, पोलीस हवालदार सचिन देसाई, प्रियंका जनवाडे करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.